गोव्याचो प्रसिद्ध rakhandar म्हणजेच कालनाथ सातेरी देवीचं मंदिर, जा गोव्यातला एकदम जागृत देवस्थान असा. मी माझ्या कुटुंबासोबत त्या देवाचं दर्शन घेऊन गेलो होतोय. तेव्हा माझ्याकडे 7 महिन्याचा बाळ होता आणि त्या बाळाक घेऊनच आम्ही दर्शनाक गेलो होतो. पण दर्शन घेऊन मागे येताना वाटेत जो काय प्रकार आमका दिसलो त्या प्रकारान आम्ही पूर्णपणे हादरूनच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव तुमच्यासाठी घेऊन इलेलो आसाय. त्यांनी अनुभव स्वतः माका लिहून पाठवलेलो असा, पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे त्यांचं नाव मी आता घेत नाही. पण तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि नुकतीच ही नवीन टी-शर्ट लॉन्च झालेली असत, ही जर तुमका टी-शर्ट हवी असतील तरीसुद्धा माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करा. होळी स्पेशल ऑफर चालू असा, 350 रुपयाक घरपोच टी-शर्ट तुमका मेळाक शकता. आणि ह्या व्यतिरिक्त सुद्धा अजून टी-शर्ट असत जी तुम्ही malvaniboko.com ह्या वेबसाईटवर जाऊन बघू शकतास. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. तुमका जर माहिती असात तर गोव्यात दूधसागर वॉटरफॉल असा आणि त्याच ठिकाणी चेन्नई एक्सप्रेस मूवीची शूटिंगसुद्धा झाली होती. पण तो एक नुसतो धबधबो नसान ता एक गोव्यातला प्रसिद्ध राखणदाराचा ठिकाण असा. ता म्हणजे कालना सातेरी दूधसागर प्रसन्न देवस्थान. ह्या धबधब्यापासून 3 किलोमीटरच्या अंतरावर ह्या देवीचं मंदिर असा, जा मोल्ले goa या फॉरेस्टमध्ये स्थित हा. नवसाक पावणारो असो देव म्हणजेच दूधसागर. आणि या इंटरनेटवर जरी तुम्ही सर्च केलास तरी तुमका या सगळ्याची माहिती चांगल्यापैकी मिळाक शकता. पण ज्याप्रमाणे या देवस्थान जागृत हा, त्याप्रमाणे त्या कडक सुद्धा हा, कारण ते मांसाहार वगैरे करून जाऊक आपण शकत नाही, कारण त्या सगळा थंय चलत नाही. तर अशा ह्या पवित्रच ठिकाणी मी आणि माझ्या कुटुंबान एक अनुभव घेतलेलो होतो. तर झाला असा, त्या देवस्थानाचो वर्धापन दिवस होतो, त्यामुळे मी माझ्या मिस्टरांका म्हणालोय की आज रविवार पण हा आणि वर्धापन दिवस हवा, त्यामुळे आपण थंय जाऊन येऊया काय. आता थंय जावचं मुख्य कारण म्हणजे माझ्या बाळाची ट्रीटमेंट होती आणि ट्रीटमेंट करूच्या आधी माका थंय जाऊन आशीर्वाद घेवचो होतो आणि त्यानंतरच माका माझ्या बाळाक घेऊन थंय ट्रीटमेंटका जावचा होता.
तसं मी माझ्या मिस्टरांका सांगितलंय आणि ते सुद्धा लगेचच तयार झाले, कारण त्यांचीसुद्धा खूप श्रद्धा होती. पण त्या दिवशी आमच्याच नातेवाईकापैकी एकाचा सकाळी लग्न होतं, त्यामुळे माझे मिस्टर सकाळी त्या लग्नात गेले होते. त्यामुळे ते म्हणाले की आपण दुपारी 3च्या दरम्यान बाहेर पडाया. तशी मग मी सगळी तयारी केलंय, बाळासाठी काही कपडे हवे होते ते जाऊन घेऊन वगैरे इलय आणि दुपारी 3च्या दरम्यान जेव्हा मिस्टर घराकडे इले तेव्हा आम्ही लगेचच गाडी काढलो आणि सातेरी देवीच्या मंदिराकडे जाऊक निघालो. तेव्हा गाडीत मी, माझे मिस्टर, आमचं लहान बाळ आणि माझे सासूबाई असे 4 जण होतो. तरी आमका घराकडसून थंय पोचापर्यंत एखादो तास लागणार होतो, म्हणजे साधारण 4-4:30पर्यंत आम्ही थंय पोचू असो आमचो अंदाज होतो. आमका वाटेत जाताना 2 कडे नदी पार करूची लागली. ती नदी वगैरे पार करून आम्ही कसेबसे त्या देवस्थानाच्या जवळ येऊन पोचलो. पण त्या दिवशी रविवार असल्या कारणामुळे आमका वाटलं होतं त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर गाडी होते आणि ताजा मंदिरा त्या मुख्य रस्त्यापासून जवळजवळ 15-16 किलोमीटर आतमध्ये हा आणि आतमध्ये जावचे रस्तेसुद्धा एकदम बारके, कारण तो पूर्ण फॉरेस्ट एरिया असल्यामुळे रस्तेसुद्धा खूप मोठे करूक नाही होते, ज्यामुळे येऊ जाऊसाठी अजिबात वाट नसायची. त्यात एवढी अचानक गर्दी इल्यामुळे संपूर्ण रस्ते जाम झाले होते. कसे बसे करून आम्ही पुढे पुढे तर येऊन पोचलो, पण नंतर तर पूर्णच गर्दी होती. गाडी पुढे चलाकच राजी नाही, त्यामुळे बरेचसे जण बाजूकच खंयतरी गाडी लावून चलतच जाऊक लागले होते. आमका काय करूचा कळत नाही होता. गाडयेतच बसान रावलो तर कधी जाऊन पोचाव हेचो काय अत्तोपत्तो नाही होतो, कारण येणारे म्हणत होते की पूर्ण पुढे पॅक झाला, गाडी पुढे जाऊकच मार्ग नाही. त्यामुळे मग माझे मिस्टर म्हणाले की आपल्याक सुद्धा आता चलतच जावचा लागतला. साधारण 20 एक मिनिटाचं अंतर अजून बाकी होता. त्यामुळे मग शेवटी आम्ही ठरवलं आणि गाडी एका साईडला लावून आम्ही चलतच त्या मंदिराकडे जाऊक लागलो. साधारण संध्याकाळचे 4:30 वाजले होते जेव्हा आम्ही चलाक सुरुवात केलं आणि 5:15 5:30पर्यंत आम्ही अखेरीस त्या मंदिरात जाऊन पोचलो. त्या मंदिरातलं वातावरण एकदम प्रसन्न करून टाकणारं होतं. जाताना आम्ही थकलो होतो, पण थंय पोचल्यानंतर थंयच्या वातावरणात तो थकवो कधी निघान गेलो ताच आमकां समजला नाय. तरी दर्शन वगैरे घेवन महाप्रसाद घेईपर्यंत 6:45 झाले, पण सगळा काही एकदम व्यवस्थित झाला होता. आणि मग त्यानंतर आम्ही देवाचो निरोप घेवन गाडयेच्या दिशेन येवंक लागलो. आमकां वाटला होता की जाताना खंयची तरी गाडी गावात, कारण रिक्षा वगैरे असायचे जे मुख्य रस्त्यापासून मंदिराकडे घेऊन यायचे आणि मंदिरासून मुख्य रस्त्यापर्यंत नेऊन सोडायचे. पण त्या दिवशी सगळं रस्तोच जाम असल्यामुळे खंयची रिक्षा वगैरे कायत नाही होती. त्यात आमच्याकडे छोटा बाळसुद्धा होता.
आणि हळूहळू काळोख सुद्धा पडाक लागलो होतो. रिक्षा बिक्षा कायच गावत नसल्यामुळे आमका आता परत चलत जावचा लागता की काय असा आमका वाटाक लागला. आणि ता खराच होता, कारण खंयचीच गाडी नाही होती. खंयच्या दुसऱ्या गाडयेक हात दाखोवन थांबोवचो बघितला तर ते कोण थांबवतो नाही होते. शेवटी मग मिस्टर म्हणाले की चलतच जावचा लागतला. तेवढ्यात आमका एक माणूस गावलो, कोण होतो काय माहिती. तिने आमका सांगितल्यान की तुमका आता गाडी वगैरे काय गावाची नाही, तुम्ही एक काम करा, ह्या आतल्या रस्त्यान जावा, थंयसून तुम्ही लवकर पुढे जाऊन पोचाल. म्हणजे येताना आमका एक तासभर लागलो होतो, पण त्या माणसान जो रस्तो दाखवल्यान त्या रस्त्यान गेला तर 15-20 मिनिटातच तुम्ही जाऊन पोचशाल असा काहीसा त्याने आमका सांगितल्यान. आणि तेव्हा संध्याकाळी 7:30 पर्यंत बऱ्यापैकी दिसायचा. त्यामुळे मिस्टर म्हणाले की आता जास्त विचार करूया नको, लगेचच ह्या रस्त्यान जाऊया, म्हणजे काळोख पडायच्या आधी आपण पोचाव. म्हणून मग आम्ही त्या रस्त्यान जाऊक निघालो. आमका वाटला की आमच्यासारखे अजून कोण लोकं असतील, पण त्या रस्त्यावर आमच्या व्यतिरिक्त कोणच नाही होता. आणि आजूबाजू पूर्ण तो फॉरेस्ट एरिया असल्यामुळे मोठमोठी झाडं वाढली होती आणि त्या झाडा झुडपासूनच एक छोटंसं रस्तो होतो, त्याच रस्त्यानं आम्ही चला होतो. आमका माहिती नाही होता की तो रस्तो नेमकं जाता खंय. आम्ही कसलोच विचार न करता त्या अनोळखी माणसावर आंधळो विश्वास ठेवलो आणि त्या रस्त्यान गेलो. आणि ताच सगळा आमका पुढे जाऊन खूप महागात पडला. जसे आम्ही त्या रस्त्यान चलाक लागलो तेव्हा पहिल्यांदा तर काय वाटाक नाही, पण बघता बघता 15 मिनिटं होऊन गेली, पण तो रस्तो काय संपत नाही होतो. आणि उलट त्या जंगलात अंधार मात्र लवकर पडाक लागलो आणि वेळ अशी निघावते जणू 20 एक सेकंदा म्हणजे एकच मिनिट असत, कारण कधी 20-30 मिनिटं निघान गेली ताच आमका समजला नाही. बघता बघता 7:30 होऊन गेले, पण तो रस्तो काय संपत नाही होतो. ता सगळा बघून आम्ही जरा घाबरलो. अंधार तर शापच पडलो होतो आणि तेव्हा आमच्याकडे कायच नाही होता, काय करूचा सुधरा नाही. आणि आता इतके चलत इलो, मग आता मागे तरी कसं जाणार हेचो काय अत्तोपत्तो नाही. तरी देखील त्या अंधारात आम्ही तसेच हळूहळू चलत होतो. बघता बघता 7:45 8 वाजत इले, तो रस्तो काय संपलो नाही. जवळजवळ 1 तास होऊन गेलो होतो. एवढ्यात त्या मुख्य रस्त्यान जर गेला असतो तर जाऊन पोचलो असतो. उगाचच ह्या रस्त्याने इलो असा काहीसा आमचा बोलणं सुरू झाला. पण एक गोष्ट मात्र थंय विचित्र होती, ती म्हणजे धावणारो तो वेळ आणि आमचे पाय बी काय दुखत नाही होते. म्हणजे जवळजवळ 1 तास चलान माणूस थकता, पण आमका तसा धमाक वगैरे काय झाला नाही होता. आता कदाचित थंय थंडावा जास्त असल्यामुळे थकाक झाला नसात असो काहीसो विचार आमका येत होतो. पण आता आम्ही पोचतलो कसे, आणि बरा त्यात लहान बाळसुद्धा होता, त्यामुळे आम्ही अजूनच घाबरलेलो. आणि तेव्हा मी तर माझ्या मनात देवाक गाराणच घालूक घेतलं होतं की हे देवा, ह्या काय झालं आमच्यासोबत, कशाक आमका फिरवतं, आमका मार्ग दाखव. सासूबाईसुद्धा देवाच्या नावाचंच धावो करत होते, पण काय केले आमका मार्ग सापडा नाय. आणि त्यानंतर जा काय घडलं तर अजून म्हाका चांगला आठवता. माझा तर बाळ अचानक रडाक लागला.
बाळ तर रडता, पण ते अशा जंगली भागात रडणं ह्या काय बरोबर नाही, कारण तो पूर्णपणे जंगली भाग, आजूबाजू कोणाचीच लोकवस्ती नाही, कोण मागसून पुढसून कोणच येत नाही होता. फक्त चित्र विचित्र त्या पक्ष्यांचे आवाज फक्त कानी पडावते आणि त्या अशा भयंकर वातावरणात त्या बाळ रडणं ही काय चांगली गोष्ट नसतं. त्यामुळे मी घाबरलोय आणि त्याका शांत करूक लागलोय, पण बाळ काय केलं शांतच बसा नाय. सासूबाईसुद्धा म्हणाक लागले, गो तेका असं रातचं रडवू नको, खंय येऊ काय माहिती. म्हणून मी बाळाक दूध वगैरे देऊक लागलोय, तेव्हा त्या जरा शांत झाला. पण आम्ही मात्र चांगले थंय अडकलो होतो. आमकां कळान चुकलेला की ह्या रस्त्यान येवन आमी खूप मोठी चूक केलो आनी आमी सगळे मोठे असतो तर विशय वेगळो, पण आमच्याकडे 7 महिन्याचा बाळ होता. बघता बघता घड्याळात रात्रीचे 8:30 वाजतिले. तेव्हा मात्र आम्ही म्हटलो की झाला, आम्ही खंयतरी भलतीकडेच चल्लो, ह्यो रस्तो तो नायचा. शेवटी मग आम्ही म्हटलो की आपल्याक मागेच जावचं लागतला, बाकी काय पर्याय नाया. बरा तो रस्तो एकदम सरळ होतो, वाटेत खंयचो दुसरो रस्तो सापडाक नाय, त्यामुळे रस्तो चुकाचो तर काय प्रश्न नाय. म्हणून मग आम्ही कंटाळान थंयसून मागे वळान त्याच रस्त्यान मागे जावचं ठरवलं, जेणेकरून निदान मंदिरापर्यंत तरी जावक येत. पण जसो आम्ही ह्यो विचार करतो तेवढ्यात आमकां कोणच्या तरी चलण्याचो आवाज येवंक लागलो. जशें आमी त्या दिशेन बघितलं तर आमच्या मागसूनच एक वयस्कर म्हातारो आमच्या मागसूनच येत होतो. डोक्यावर पगडी, हातात काठी, पायात कोल्हापुरी चप्पल, खांद्यावर फटकुरीची चादर, अशा काहीशा वेशात तो म्हातारो चलत चलत आमच्याकडे इलो आणि माझ्या मिस्टरांका म्हणालो,
अहो तुम्ही या रानात काय करतास? एवढा लहान बाळ हा तुमच्यासोबत, तुझी बायको आणि आई पण हा, हेंका तू घेऊन या रानात काय करतं? तुका भंय नाही वाटत काय कसला?
तसं माझ्या मिस्टरांनी त्या आजोबांका सगळा घडलेलं सांगितल्याने तसे ते आजोबा म्हणाले,
चला माझ्यासोबत चला, मागे आता वळा नको, मी तुमका रस्तो दाखवतोय.
त्यांच्याकडे मशालीसारखा काहीतरी होता. त्या मशालीच्या प्रकाशात त्याने आमका एका दुसऱ्याच रस्त्यान नेल्याने आणि ते बघता बघता आमकां मुख्य रस्त्यार घेवन इले आनी थंय पोचताच आमकां थंय एक चारचाकी गाडी दिसाक लागली आनी थंय जोडपें सुद्दां उबें होता. तशें आमी तेंच्या जवळ जावन पोचलो. आमकां बघून ती म्हणाली, तुमी फुडें जातास ना, चला आमच्या बरोबर चला, बसा गाडयेत. आमकां कांय समजलें नाय. आमी आपले पटकन तेंच्या गाडयेत जावन बसलो आनी गाडयेत बसल्या नंतर आमकां आठवला की अरे आजोबा, म्हणून आमी मागे बघितलं तर मागे ते आजोबा खंयच नाय होते. आमी संपूर्ण चारवल्या बाजून फिरान बघितलं पण ते खंयच आमकां दिसले नाय. आनी मग बघता बघता ताजा जोडप्या होता ता आमकां आमच्या गाडयेपर्यंत घेवन इला आनी थंय येवन आमकां उतरवल्यान. आनी उतरल्या नंतर त्यातली जी बाई होती तिने आमकां एक पटकन एक केळा कापून दिल्यान आनी ती म्हणाली, ह्यो मंदिरांतलो प्रसाद हा, तो सगळ्यांनी खावा आनी तुमच्या बाळाक भरवा, त्याची ट्रीटमेंट हा ना सगळं एकदम व्यवस्थित होतला, काय घाबरा नको. एवढा बोलान ते थंयसून गाडी घेवन निघान गेले आनी आमी सगळेजण एकदम धक्क्यातच होतो, कारण त्या जोडप्याक समजला कसा की आमच्या बाळाची ट्रीटमेंट हा ती. सगळा काही जा घडला होता तो एकदम अनपेक्षित होता. आणि त्यानंतर आमच्या जा काय निदर्शनात इला ता बघून तर आमच्या पायाखालचीच जमीनच सरकली. माझ्या मिस्टरांचं लक्ष आपल्या घड्याळाकडे गेलो. जेव्हा त्यांनी घड्याळात बघितल्याने तर अक्षरशः संध्याकाळचे 7:30च झाले होते. आणि असं होणं तर शक्यच नाही होता, कारण मगातपासून आम्ही त्या जंगली रस्त्यान चलावतो तेव्हा 8:30 होऊन गेले होते. मग आता 7:30 कसे काय वाजले? खरोखर त्या दिवशी आम्ही थंय चाका अनुभवलेलो ता खूप भयंकर होता. मग त्यानंतर आम्ही लगेचच आमची गाडी काढलं आणि सुखरूप घराकडे येऊन पोचलो. घराकडे इल्यानंतर आम्ही ह्या सगळा काय घडला ह्याच्यावरच चर्चा करत होतो. तेव्हा बघता बघता कडी कडी जुळत गेली आणि त्यानंतर आमकां कळान चुकला की ह्यो नेमको काय प्रकार होतो. आम्ही चुकीच्या वेळी आणि चुकीच्या रस्त्यात गेलो होतो आणि आम्ही कसल्या तरी फेऱ्यात अडकलेलो. आमकां मार्ग सापडत नाही होतो. एखादो चकवो कसो लागता तसोच काहीसो तो प्रकार आणि त्यात आमच्यासोबत बाळसुद्धा होता, म्हणजे अजूनच भीती. पण आमच्या देव मात्र पाठीशी होतो. जेव्हा आम्ही पूर्णपणे अडकलो तेव्हा साक्षात देव आमच्या मदतीक थंय इलो. 60-70 वयाचो तो म्हातारो आनी तेचो तो पोशाख बघून आमकां कळान चुकलो की तो दुसरो तिसरो कोण नसन, तो rakhandar होतो. राखणदारान आमकां थंयसून भायर काडल्यान मुख्य रस्त्यार घेवन इलो आनी थंय आमकां जा एक जोडप्या गावला होता त्या जोडप्या सुद्दां देवाचोच अवतार होतो. साक्षात सातेरी देवी आनी कालनाथ अशा ह्या तिन्ही देवांनी मेळान आमची मदत केल्याने आनी आमकां त्या मोठ्या संकटातून अखेरीस भायर काडल्याने. ह्या जेव्हा आमकां कळाला तेव्हा आमचे डोळे अक्षरशः पाण्यान भरले. आमकां एका क्षणासाठी विश्वासच बसत नाही होतो की साक्षात देवच आमच्या मदतीक इले होते. पण ह्या सगळा खरोखर तेव्हा घडत होता तेव्हा आमकां कांयच समजनाय, म्हणजे ह्या सगळा डोक्यातच तेव्हा इला नाय. फक्त जा घडत होता तर आम्ही सगळा करत होतो, बाकी आमकां कांयच समजला नाय. पण जाता जाता देवीन आमकां प्रसाद दिल्यान तो प्रसाद देखील आमी तेव्हाच खालो, ज्यामुळेच कदाचित आमकां थंयचो कांय एक त्रास जालो नाय. देवीन आमकां सुखरूप त्या सगळ्यापासून भायर काडल्यान आनी आमचा बाळसुद्दां एकदम ठणठणीत आसा. तेची ट्रिटमेंट होती ती सुद्दां एकदम व्यवस्थीत पार पडली, तेका कांयच त्रास जालो नाय. उगाच्या ठिकाणाक जागृत देवस्थान म्हणत नाय. तेचा आज तुमकां ह्यो म्हाजो अनुभव आयकान चांगलाच उदाहरण मिळाला आसात. दूधसागर तुमकां कोटी कोटी नमस्कार. जय देव दूधसागर आजोबा प्रसन्न. श्री देवी सातेरी माते की जय.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांका इलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक नक्की करा आणि एक चांगलीशी कमेंट ह्या व्हिडिओक नक्की करा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा गोष्ट ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.